सुमित म्युझिक कंपनीकडून कराराचे उल्लंघन, नांदेडचे दिग्दर्शक संजीवकुमार राठोड यांची पोलिसात तक्रार दाखल. भारतभर प्रसिद्ध असलेल्या सुमित म्युझिक कंपनी गाण्याचे सर्व हक्क विकत दिल्यानंतरही कराराचे उल्लंघन करत असून याविरोधात विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असल्याची माहिती दिग्दर्शक संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गायक संजय लोंढे यांनी राज्यभर गाजलेल्या शांताबाई या गाण्याची निर्मिती केली होती. या गाण्याचे सर्व हक्क, साऊंड ट्रॅक, रेकॉर्ड आणि कॅसेट सुमित कंपनीला दिले असल्याचे मराठवाड्यातील दिग्दर्शक संजय राठोड यांनी त्यांच्या आधी महाराष्ट्र फाईल या चित्रपटासाठी तथा या चित्रपटाचे हे गाणे चित्रित करण्यासाठी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी चर्चा करून 12 डिसेंबर 2015 रोजी शांताबाई या गाण्याची पुनर्चित्रण, प्रदर्शन, रिमेक आदी सर्व हक्क जय जगदंबा प्रोडक्शन या नावाने विकत घेतले. तसा करारही करण्यात आला, परंतु महाराष्ट्र फाईल्स या चित्रपटातील हे गाणे सिनेमा इतिहासातील सर्वात महागडे गाणे म्हणून चित्रित झाले आहे. विशेष म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री सनी लिओनी प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर चित्रित झाले असून सनी लिओनी ही आधुनिक शांताबाई म्हणून ती थिरकणार आहे. त्यामुळे सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांची नियत बिघडली असून त्यांनी दिनांक 12 डिसेंबर 2015 रोजी केलेल्या कराराचे उल्लंघन करण्यास सुरुवात केली. ही बाब संजय राठोड यांच्या निदर्शना आल्यानंतर त्यांनी 17 सप्टेंबर 2025 रोजी सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांना कायदेशीर नोटीस देखील बजावली आहे. दरम्यान सुमित कंपनीचे करार करून त्यांचे उल्लंघन केलेला हा प्रकार भारतीय चित्रपट चित्रातील लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याचाच मराठवाडासारखा ग्रामीण भागातून येणाऱ्या एखाद्या दिग्दर्शक पदार्पणापूर्वी खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न असून सुमित कंपनीचे मालक सुभाष परदेशी यांच्या विरोधात कराराचे उल्लंघन व फसवणूक केल्याप्रकरणी नांदेडच्या विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती दिग्दर्शक संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी 2015 मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये हा शांताबाई जे जगप्रसिद्ध जे गाणं आहे, मराठी जो आपला कलाकार जो संजय लोंढे जे आहे यांनी जे तयार केलेले जे गाणं होतं, याचे राईट्स जे आहे की मी 2015 मध्ये घेतलेले होते सुमित म्युझिक कंपनीकडून आणि सुमित म्युझिक कंपनीने कराराचे उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी कराराच्या नंतर सुद्धा जे आहे की त्यांनी पूर्ण उल्लंघन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी ते गाणं टाकलेलं आहे. जसं अमेझॉन प्राईम आहे, सॉरी, अमेझॉन म्युझिक आहे, ॲपल म्युझिक आहे, स्पॉटीफाय आहे. ही 2015च्या नंतर त्यांना टाकण्याचा काहीच अधिकार नाही. त्याचे परमनंट, परपेच्युअल, IPR हे पूर्ण राईट्स कायदेशीररित्या जे आहे की त्यांनी मला दिलेलं आहे. त्यांनी ते ॲग्री सुद्धा करत आहेत की तुम्हाला दिलेलं आहे, तरी सुद्धा ते करत नव्हते. त्यांचे जे सुमित म्युझिक या नावाने जे युट्यूब चॅनल वगैरे आहे, कंपनी आहे, त्या कंपनी च्या विरोधात सुद्धा आम्ही गुगल, युट्यूब या सर्व प्लॅटफॉर्मवर तक्रार केल्यामुळे ते गाणं जे आहे की त्यांच्यावर स्ट्राईक मारून ते काढण्यात आलेलं आहे. आता हा गाणं कुठंच नाही आहे. हे गाण्याचे हक्क माझे आहेत. याच्यामध्ये सनी लिओनी, सपना सनी लिओनी, सयाजी शिंदे हे या गाण्यावर जे आहे की डान्स करताना पूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहेत. आणि हा भव्य दिव्य असं गाणं जे आहे तयार केलेलं आहे. आणि हे गाणं जसे एक South Indian film industry असेल, त्यानंतर बॉलिवूडचे असेल, त्याच्यापेक्षाही जबरदस्त आणि टक्कर देणारं जे आहे की गाणं मी मराठी परत पूर्ण प्रेक्षकांना जे आहे लवकरच ते पाहायला भेटणार आहे. त्यांना जे आहे की माझ्या फिल्म बद्दल किंवा गाणं टाकण्याबद्दल अधिकार नाही, पण त्यांचा मध्ये IPR म्हणजे मालकी हक्क. मला ट्रान्सफर दिल्याच्या नंतर त्यांचे कसे होऊ शकतात? म्हणजे शांताबाई एकच आहे, त्याचे दोन बाप कसे होऊ शकतात? बाप तर एकच राहणार आहे.
सर, सुमित कंपनीनं, म्युझिक कंपनीनं आपल्याकडून कॉपीराईट न घेता हा जो गाणं वगैरे टाकलं, हे चुकीचंच आहे. तर याबद्दल आपली पुढची भूमिका काय त्यांनी?
आता मी त्यांच्या अगेन्स्ट मध्ये मी सुद्धा FIR करणार आहे. इथंच नांदेडमध्ये मी विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये यांची आताच तक्रार करणार आहे आणि FIR करणार आहे. आणि पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पहिले तीन वेळेस लिगल नोटीस दिलेली आहे, तरी त्यांनी आजपर्यंत आम्हाला IPR तुम्हीच तुमचे आहेत असं जे आहे की आम्हाला काही दिलेलं नाही किंवा काही नाही. आणि वारंवार आम्हाला इकडून बाकी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर असे करून त्यांनी आम्हाला सुद्धा कॉपीराईट्स टाकत आहेत, स्ट्राईक मारत आहेत गाण्यावर. त्यामुळे आमची आता पुढची कायदेशीर प्रक्रिया जी आहे की आता सुरू होईल.
या चित्रपटामध्ये स्थानिक कलाकार देखील आहेत.
हा, या चित्रपटामध्ये बरेच स्थानिक कलाकार मी घेतलेले आहेत, जसे वीरू स्वामी आहे, हा सुद्धा खूप चांगला कलाकार आहे इथला. त्यानंतर जीवन आडे हे खूप चांगल्या पद्धतीने आणि एक समाज कल्याण मंत्र्यांचा रोल जे आहे की त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर एक सुरेश पिल्ले म्हणून आपले इथले ऍक्टर आहेत, ते सुद्धा मेन सेकंड लीड मध्ये ऍक्टर आहेत. म्हणजे आपण आपल्या ग्रामीण भागाला मुंबई, दिल्ली कुठे जरी असलो तरी आपल्या ग्रामीणचा टच आपल्या आपल्या लोकांना समोर कसं न्यावं या पद्धतीनं जे आहे की मी आपल्या चित्रपटामध्ये व्यवस्थित त्यांना दिलेलं आहे.
सर, नांदेड आपली मायभूमी आहे, लोकल शहर आहे. इथल्या कलावंतांना काय आवाहन करावं?
इथल्या कलावंत, नांदेड ही कलावंतांचीच भूमी आहे आणि वेगवेगळे कलाकार संघर्ष करत आहेत. इथून सुद्धा चित्रपट निर्मिती वगैरे होत आहेत. आणि आता माझा हा चित्रपट प्रदर्शित झाल्याच्या नंतर माझी स्वतःची म्युझिक कंपनी आणि OTT channel, music तर ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे, OTT सुद्धा माझं राहणार आहे. त्यामुळे मराठी कलाकारांसाठी, विशेष करून आपल्या ग्रामीण भागातील कलाकार असो, म्युझिक डायरेक्टर असो, लिरिक्स रायटर असो, गायक असो, या सर्वांना माझ्याकडे संधी जी आहे की आता उपलब्ध राहणार आहे. आणि लवकरच आता माझा चित्रपट फेब्रुवारी 2026 मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. ए फिल्म्स जे आहे की या चित्रपटाला प्रदर्शित, डिस्ट्रीब्यूट करत आहे. One of the biggest company आहे ए फिल्म्स इंडियामध्ये, जे जे फक्त मोठे मोठे फक्त चित्रपट डिस्ट्रीब्यूट करतात, जसे पुष्पा असेल, RRR आहे. मराठीत ते एकदम कमीच करतात, पण त्यांना ज्यावेळेस आपली क्वालिटी त्या लेवलची दिसल्यामुळे ते आपल्याला आपला चित्रपट जे आहे की डिस्ट्रीब्यूट.